Kopargaon शहरात काही सामाजिक कार्यकर्त्यांनी नगर परिषदेच्या कारभाराविरोधामध्ये सुरू केलेल्या उपोषणाची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगरसेवकांनी गंभीर दखल घेतली असून या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांनी उपोषणकर्ते तसेच कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांची भेट घेऊन उपोषणातील मागण्यांवर तातडीने व योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरासाठी भूमिगत गटार योजनेसाठी आमदार आशुतोष दादा काळे यांनी भरीव निधी मंजूर करून आणला आहे. मात्र या निधीचा योग्य व गुणवत्तापूर्ण वापर नगर परिषदेने करणे अपेक्षित असताना प्रत्यक्ष कामाबाबत नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. जर ही योजना कार्यक्षमतेने व दर्जेदार पद्धतीने राबवली गेली नाही तर त्याची सर्वस्वी जबाबदारी नगराध्यक्ष व नगरपालिका प्रशासनाची राहील, असा इशाराच निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. शासनाचा निधी वाया जाऊ नये तसेच कामे गुणवत्तापूर्ण व्हावीत यासाठी तातडीने कारवाई करावी. उपोषणकर्त्यांच्या प्रश्नांचा ठोस व समाधानकारक उत्तरे देऊन त्यांनी उपोषण मागे घ्यावे अशी विनंतीही मुख्याधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. तसेच कोपरगाव शहरातील विविध रखडलेले विकास कामे तात्काळ सुरू करावीत अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मंदार पहाडे व विजय त्रिभुवन यांनी सांगितले की नगराध्यक्षांनी नुकताच पदभार स्वीकारला असून त्यांनी स्वतः कामाची ठिकाणी जाऊन कामाची सद्यस्थिती व गुणवत्ता तपासली पाहिजे. आपण लोकनियुक्त नगराध्यक्ष आहोत याचे भान ठेवावे. केवळ शिट्ट्या वाजवून शहराचा विकास होणार नाही. जर असे चालू राहिले तर कोपरगाव शहराची पिपाणी वाजल्याशिवाय राहणार नाही, असा खोचक इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. आमदारांनी आणलेला निधीचा योग्य वापर करावा अशी स्वतंत्र मागणीही त्यांनी यावेळी केली आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक संदीप कपिले, राहुल शिरसाट, अजित शेख, इम्तियाज अत्तार, विजय त्रिभुवन, प्रकाश रुईकर, राजेंद्र वाकचौरे, कृष्णा आढाव, मंदार पहाडे, विशाल निकम, रमेश गवळी यांच्यासह पक्षाचे अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
तीन दिवसापासून आमचे मित्र अनिलजी गायकवाड, भरतजी मोरे, विनायकजी भगत हे उपोषणासाठी बसलेले आहे आणि त्यांचं जे म्हणणं आहे की कोपरगाव शहरामध्ये जे ड्रेनेजचं काम चालू आहे त्या ड्रेनेजचं काम इस्टिमेटप्रमाणे व्हावं आणि कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार यांचंही म्हणणं आहे की जे ड्रेनेजचं काम असेल ते उत्कृष्ट व्हावं, कारण निधी आणण्यासाठी आमदार साहेबांनी अतोनात प्रयत्न केलेले आहे आणि त्याचं काम हे इस्टिमेटप्रमाणे झालं पाहिजे, हे आमदार साहेबाचं आणि इथल्या नागरिकांचं सर्वांचं म्हणणं आहे. परंतु इलेक्शनच्या काळामध्ये ते काम चालू झालेलं आहे. त्याचं टेंडर इलेक्शनच्या आधी चालू झालं होतं आणि ते काम इलेक्शनमध्ये चालू झालं आणि त्याच्यामध्ये त्या उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे की एस्टिमेटप्रमाणे काम नाही, त्याची चौकशी शिवसाहेबांनी करावी. आत्ताच नवनिर्वाचित नगराध्यक्ष आहे, एक महिना झालेला आहे, त्यांनी सुद्धा त्या कामावर लक्ष देऊन ते काम एस्टिमेटप्रमाणे केलं पाहिजे. परंतु कोपरगाव शहराचे जे लोकनियुक्त नगराध्यक्ष आहे, जनतेने त्यांना जो या शहराचा विकास करण्यासाठी जो कौल दिलेला आहे त्याचं भान राखून नगराध्यक्ष साहेबांनी त्या ड्रेनेजवरती लक्ष दिलं पाहिजे. नुसत्या शिट्ट्या मारून कोपरगावचा विकास होणार नाही. जर तुम्ही शिट्ट्याच वाजवत बसले तर या कोपरगावची पिपाणी वाजायला वेळ लागणार नाही. म्हणून आमची विनंती आहे, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नगरसेवक हा जो विकास विकास करण्यासाठी सक्षम आहोत, परंतु जर शिवसाहेब असतील, नगर परिषदेचे जे कर्मचारी असेल यांच्याकडून जर त्या ड्रेनेजचं काम पूर्ण होत नसेल, उत्कृष्ट दर्जाचं होत नसेल तर त्यांनी ते काम महाराष्ट्र प्राधिकरण यांच्याकडे सुपूर्द करावं. त्याच्यासाठी आम्ही नगरसेवक म्हणून आम्ही ते काम उत्कृष्ट दर्जाचं करूनच घेऊ. परंतु पुन्हा एकदा नगराध्यक्ष साहेबाला माझी विनंती आहे का शिट्ट्या मारू नका, शिट्ट्या मारून कोपरगावचा विकास होणार नाही. ही पुन्हा पुन्हा मी विनंती का करतो, कारण एक महिना झाला, एक महिन्यापासून त्या कामावर लक्ष नाही. जर जनतेने तुम्हाला निवडून दिलं ते काम करा ना, का सामाजिक कार्यकर्त्यांवर उपोषण करायची वेळ येते? आज तिसरा दिवस आहे, ते उपोषण तुम्ही एक दिवसात मागे घ्यायला पाहिजे होतं, त्यांना आश्वासित करायला पाहिजे होतं, परंतु तसं तुम्ही काहीच केलं नाही. म्हणजे सामाजिक कार्यकर्ते उपोषण करून मेले तरी चालल, हे असं करू नका. जनतेने जे तुम्हाला कौल दिला त्याचं भान राखा आणि शहराचा विकास करा. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक व सर्व पदाधिकारी आपल्या कोपरगाव शहरामध्ये जे गेल्या तीन दिवसापासून जे भूमिगत गटार जो प्रोजेक्ट मंजूर झालेला आहे, माननीय आमदार साहेबांनी जो मंजूर करून आणलेला आहे, त्याच्यासाठी जे उपोषण चालू आहे, आदरणीय आमचे मित्र भरतजी मोरे, अनिलजी गायकवाड व भगतजी हे तीन दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. ॲक्च्युली त्यांची जी मागणी आहे ती रास्ता आहे. कोपरगाव नगरपालिकेने कोपरगाव नगरपालिकेकडे त्यांनी जी एस्टिमेट आणि त्या भूमिगत गटारीचा जो दर्जा आहे त्या एस्टिमेटप्रमाणे व्हायला पाहिजे अशी त्यांची एक रास्त मागणी आहे. आणि तीच रास्त मागणी आमची सर्व कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील व कोपरगाव शहराचे सर्व नागरिकांचे.
ॲक्च्युली ती भूमिगत गटारीचा प्रोजेक्ट हा मान्य आमदार साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. एवढी मोठी दोनशे बत्तीस कोटीची स्कीम, एवढा मोठा निधी आपल्या कोपरगाव शहराला प्रथमच एवढा मोठा निधी या ठिकाणी मान्य आमदार साहेबांच्या माध्यमातून आलेला आहे आणि ते काम अतिशय चांगल्या क्वालिटीचं करावं अशी त्यांची इच्छा आहे. तशी प्रशासनाने सुद्धा म्हणजे ज्या सी ओ साहेब असतील किंवा सत्ताधारी नगर नगराध्यक्ष असतील किंवा इंजिनियर्स असतील यांचीसुद्धा ह्या ठिकाणी त्यांची ही खरं ही प्राथमिकता पाहिजे का एवढा मोठा प्रोजेक्ट आपल्या कोपरगाव शहराला आलेला आहे आणि तो पूर्ण व्हायला पाहिजे. आणि आत्ताच त्या स्कीमचं माझ्या अंदाजे एक दहा पंधरा टक्के काम स्टार्ट झालेलं आहे आणि त्याच्यावरच अशा पद्धतीची जर ताशेरे ओढले जात असेल आणि जर नगरपालिका प्रशासन त्याला जर भक्कम नसेल ते काम पूर्ण करण्यासाठी, तर आमची सर्वांना या ठिकाणी विनंती का ते काम हे एम जी पीकडेच तुम्ही सुपूर्द करा आणि ते एम जी पीकडनं ते काम पूर्णपणे चांगल्या क्वालिटीचं करून घ्या. विषय असा आहे का एक छोट्या एवढ्या मोठ्या स्कीममध्ये अशा पद्धतीचं जर काम चालू झालं आणि मागची हिस्ट्री जर आपल्या कोपरगावची बघितली तर बेचाळीस कोटीच्या स्कीमचं पण आपण बघितलं असेल का त्याचा आत्तापर्यंत काहीच उलगडा झालेला नाही. आणि एवढे मोठे मोठे प्रोजेक्ट आणायचे आणि अशा पद्धतीने जर ते वाया जाणार असेल तर ते फंड आणून काही उपयोग नाही. म्हणून माझ्या या ठिकाणी प्रशासनाला पण विनंती आहे का आमचे जे मित्र या ठिकाणी जे उपोषणाला बसलेले त्यांच्या ज्या शंका असेल त्या लवकरात लवकर निरसन करून त्यांचं उपोषण त्यांनी मागं घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आज कोपरगाव नगराध्यक्ष होऊन राईट एक महिना झालेला आहे. आम्ही सर्व नगरसेवक एक छोट्या छोट्या गोष्टीची या ठिकाणी मागणी करतोय. साधे चेंबर, ठीक आहे, त्या ठेकेदारांना सांगितलेलं आहे का ते चेंबरचे कामं बंद करा, असं कोणती पद्धत आहे? तुमचं आणि ठेकेदाराचं काय असेल ते तुम्ही नंतर बघा, पण नागरिकांना तुम्ही याच्यामध्ये त्यांना त्रास होईल असं त्या ठिकाणी पकडू नका. कारण की मागं कोपरगावमध्ये आपण बघितलं असेल का एकशे पाच ह्या भागामध्ये, हनुमाननगर या भागामध्ये एक माणूस आपल्या चेंबरमध्ये जाऊन मृत्युमुखी पडलेला आहे. मग आपल्या कोपरगाव नगरपालिकेला ह्याची सगळ्यांना विसर पडला असेल, कारण की छोटे छोटे काम आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं की ते आम्ही सगळ्यांना लेखी दिलेले आहे. साधं लाईट बसवायचं असेल तरी सर्टिफिकेट लेखी मागताय. आमचं म्हणणं एकच आहे का तुमचं ठेकेदारचं काय असेल ते तुम्ही नक्की नंतर बघा, पण पहिले जे कोपरगाव शहराचे जे काम आहे, जे मूलभूत गरजाचे जे काम आहे ते कामं कुठल्याही पद्धतीचे तुम्ही थांबवू नका. या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे त्यांना या ठिकाणी मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
मुख्याधिकारी यांची जी आपण चर्चा केली असतात, काय नेमकं चर्चा झाली?
मुख्याधिकाऱ्यांनी आता आम्ही त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आज आंदोलकांनी ज्या त्यांनी जे जे मागितलेले ते आम्ही त्यांना आता देतोय आणि त्यांचं आंदोलन मागे घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय.
संबंधित ठेकेदार जो कोणी असेल, जी कंपनी असेल ती ऑलरेडी काळ्या यादीत टाकलेली अशी देखील चर्चा आहे आणि पालिकेने त्या संबंधित कंपनी ठेकेदाराला काम दिलेलं, कसं पाहणार आपण?
आता हे कसे आहे, ही मागची गोष्ट आहे का ई टेंडरिंग पद्धतीने ते काम निघालेले आहे, त्याचं पूर्ण काम ई टेंडरिंग पद्धतीने ते भरले गेलेले आहे, ते कोणी भरलेले आहे, ती संस्था काय आहे, ती शासकीय प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमधून ते कोणी गेलेले ते माहीत नाही, मग त्या पद्धतीने ते पुढं काम होणार.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.